maharashtra त विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळं सर्वच जिल्ह्यात राजकीय वातावरण तापलेलं आहे. बहुतेक मतदारसंघात महाविकास आघाडी आणि Mahayuti अशी दुहेरी लढत होण्याची शक्यता असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातच Mahayuti मध्ये धुसफूस वाढलेली आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच Mahayuti त मिठाचा खडा. नवी मुंबईत Mahayuti तले नेतेच आमने सामने. भाजप मतदारसंघात शिवसेना उपनेते अपक्ष लढणार. विधानसभा निवडणुका जवळ आल्यानं नवी मुंबईत राजकीय वातावरण तापलंय. सर्वच पक्षातील नेत्यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. Mahayuti त अद्याप जागा वाटप ठरलं नसताना बेलापूर मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाने दावा ठोकलाय. लोकसभा निवडणुकीत बेलापूरमधून शिवसेना उमेदवार नरेश म्हस्केंना लीड मिळालं होतं, त्यामुळे तिथून निवडणूक लढवण्याची तयारी शिवसेना उपनेते विजय नहाटा यांनी सुरू केली आहे. तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढण्याचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवलाय.
आणि पक्ष तिकीट देईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे, कारण Mahayuti मध्ये आपण पाहत आहात, लोकसभेला असेल, मागच्या विधानसभेला असेल, जे पात्र उमेदवार आहेत किंवा जे निवडून येण्याची शक्यता आहे अशा उमेदवारांसाठी अनेक ठिकाणी आघाडीमध्ये आणि Mahayuti मध्ये दोन्ही ठिकाणी अनेक जागांची अदलाबदल करण्यात आली. तशाच प्रकारचा बदल या ठिकाणी करावा अशी आमची मागणी आहे.
नहाटांच्या या भूमिकेमुळे Mahayuti त मिठाचा खडा पडलाय. दुसरीकडे भाजपमध्ये बेलापूरसाठी नाईक विरुद्ध म्हात्रे असा संघर्ष सुरू आहे. Manda Mhatre या बेलापूरच्या विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईकांनी निवडणुकीला उभं राहण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान Mahayuti च्या मेळाव्यात गणेश नाईकांनी भाजप नेत्यांची कान उघडणी केली होती. लोकसभेतल्या चुका सुधारण्याची तंबीच त्यांनी दिली होती.
त्यावेळेला झालेल्या काही चुका <clears throat> चुका घडल्यात ना, कोणी कोण कोण म्हणणार नाही चुका नाही घडल्या, चुका घडल्या, घडलेल्या चुकांचं ते रिझल्ट आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला मला संधी मिळाली त्यावेळेला वरिष्ठांशी बोलताना मी स्पष्ट सांगितलेलं आहे.
भाजपच्या या अंतर्गत भांडणात आता विजय नहाटांच्या रूपानं तिसरा इच्छुक मैदानात उतरलाय. त्यामुळे बेलापूरमध्ये Mahayuti तच सामना रंगण्याची चिन्ह आहे. स्वाती नाईक, झी चोवीस तास, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.